चाललंय आणि या संजना कुणीतरी करतंय म्हणून मी पण करतोय, आमची परंपरा आहे, आमच्या घराण्यामध्ये हे सगळं करावंच लागतं. तुकाराम महाराज म्हणतात की आजा गेला, नातू गेला आणि बघता बघता या संजना नातू पण तोही तसाच झाला रे. की अशा अवस्थेमध्ये आज जगाची या संजना कुणीतरी भक्ती चालू आहे. पार्वती मातेला प्रश्न पडला की तुम्ही कुणाचं भजन करता, तुम्ही तर देवांचे देव आहात, मग तुम्ही कुणाचं स्मरण करता? मग या संतना त्यांनी सांगितलं की मी रामाचं भजन करतोय. सत्ययुगातली गोष्ट आहे. राम कधी त्रेतायुगामध्ये जन्माला आले, परंतु त्याच्या आधी आदल्या युगामध्ये ते सांगतात की मी त्या रामाचं भजन करतोय की ज्याने या संतजना ब्रह्म विष्णू हर यास निर्मिता तो थोर आणि तो देव ओळखावा नाना यत्न करून. या संतना तो देव ओळखावा नाना यत्न म्हणजे नाना प्रयत्न करून तो देव ओळखावा आणि तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना. या संतना जर त्या देवाची जाणकारी जर झाली नाही, जो ब्रह्म विष्णू हर यांनाही निर्माण करणारा परमात्मा आहे, तो या संतजना ज्याने तुम्हाला आम्हाला निर्माण केलं, ज्याने जन्मास घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले आणि त्यास नाही ओळखले तो पतित. या संजना आम्हाला जीवनामध्ये अनेक दुःख येतात कारण आम्ही त्या मुळाला या संजना ओळखलं नाही, ज्याने आम्हाला महात्माने सुंदर या ठिकाणी सगळं सगळं काही बोलून झालेलं आहे. मी पण जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण या ठिकाणी निरंकारी महापुरुष ज्यांनी ज्ञान प्राप्त केलंय ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि तितक्याच पटीने उपस्थिती या गावकरी बंधू भगिनींची देखील आहे. खूप विशेष या आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे की पारावरती बसलेत, ओट्यावरती बसलेत, परंतु मनापासून या ठिकाणी आम्ही ऐकतोय, कारण या संजना ही सद्गुरूची कृपा आहे. तुम्ही केलेल्या आजपर्यंत बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. खूप असं सुकृत, खूप असं पुण्यकर्म तुम्ही केलेलं आहे आणि म्हणून तुमच्या कानावरती आज हा सत्संगाचा आवाज की जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगा विना देवादी देव पावजत नाही. याच्याशिवाय या संतचे नाव नाही. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य ज्ञानदेव पाट हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. अनेक वेळा या संतनाव त्यांनी सांगितलं की हरी दिसे. मगाशी महात्मांनी सांगितलं की चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला तैसा म्या देखिला, तैसा म्या देखिला निराकार हो माय. त्या ठिकाणी पण आधी सांगितलं दिसे, आता सांगितलं देखिला. ज्ञानेश्वर माऊली प्रत्येक वेळेस स्पष्ट केले की योगी या दुर्लभ तो म्या देखिला साधने, की योगी यांना जो परमात्मा प्राप्त होत नाही तो मला या संत तो मी बघितला. आणि या संतना विशेष गावकरी बंधू भगिनींसाठी दास सांगतोय की विशेष तो परमात्मा की ज्याने सर्व ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, ज्याने चंद्र सूर्य तारे निर्माण केले, ज्याने या संतजना तुम्हा आम्हाला निर्माण केलं, त्या परमात्म्याला बघणारे या संतना आज आजही जगात संत आहे. आणि या ठिकाणी बरेचसे असे महात्मा आहे की त्यांनी त्या परमात्म्याला बघितलंय. ज्यांनी ज्यांनी त्या परमात्म्याला बघितलंय त्यांनी थोडं हात वरती करून गावकऱ्यांना दाखवा जरा. वा क्या बात आहे. या संतना या सगळ्यांनी या परमात्मा.